तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे आहे ना साडेसहा पावणे सात वाजले. सूर्य बघा किती वर आलेला आहे, किती मस्त दिसतोय सकाळचा उगलेला सूर्य, एकदम गोल. आणि इकडं आहे ना मिस्टर अजून गायच पित आहे. आणि दूध आम्ही ना म्हणजे गाळून घेतो, काही केस वगैरे आले तर ते गाळून जात्या. आणि काल आहे ना शेळी पण जनलेली आहे ढवळी, तर तिला एक बकरू झालंय, पाट झालेली मस्त अशी, ती तिच्यासारखीच निघली एकदम कलरला ढवळी, पूर्ण सफेद.
तिला
म्हणजे काल झालेलं ही बकरू. तर तिचं नाव राणी ना, एकच झाली ती पहिल्यांदाच आहे ना, त्यामुळे एकच झालं बकरू तिला. लय मस्त आहे ते सफेद.
प्यायला
बोट बोटच ना कसं व्हायला हो, चावल ते. राणी तू राणी <laughs> किती बारीक आहे ना अजून.
प्यायला पाच पाहिलं शी पिऊन देतो त्या सड सडिंगाला हेच होईल.
हम्म पेते ना, आपाप पेते, जाऊन पेते, <clears throat> पिन बरोबर पिन पा तिची ती जाऊन पिते ऑटोमॅटिक. आपण नाही हात लावला तरी पिते ते बा. येते ना ते शेळीला
काय खाली खाली काढ ना काढ.
कशी पिते ती, तिच्या फक्त डोळ्या पाई थोडस काळ आहे ना, नाही पूर्ण सफेद आहे.
हम्म, ती शेळी काय ती काळीच होणार आहे पहा इथून एवढी काळीच होणार, कारण की नाही ना ती काय आईवानीच निघणार आहे.
हम्म नाही नाही थोडीस किती छान आहे ना, <laughs> डोळे किती भारी आहे तिचे. तिला अजून एक लागत होतं दोघं जण खेळायला ना, एकच झाली पण <clears throat> पहिल्यांदा एकच होतं म्हणत्या, त्याच्यामुळे एकच झालं.
असं वाटायचं दोन होईल पण नाही. ती घाबरली
हम्म विषय ना तिला मार लागला होता त्याच्यामुळे ते बकरू मरून गेलं तेच वालं.
नाही प्यायचं म्हणून राणी.
हम्म बारीक पिल्लं सर राहिली इकडं. तर सोनूनी ना बकऱ्याला उचलून घेतलंय.
काय काय दुसरं होतं वाटत घेणार नाही शेपाट.
<laughs> घेईल
ते तिथं सोडून पेऊ त्याला,
लहान असलं लय मऊ मऊ राहत आहे ना, किती मऊ मऊ आहे.
त्याला पेऊ दे.
पाजले ना त्याला, पाजले. <laughs> शेळी गागती तिकडं, मऊ आहे ना लई सोनू. आम्ही काय करायचो थंडीच्या दिवसात शकायला बसलो का शेकुट्यापाशी बकऱ्याला मांडीवर घेऊन बसायचो. ते ऑटोमॅटिक येऊन कधी कधी सवय लागली की मांडीवर यायची बसायची. लय भारी, लय गरमाई लागती त्यांना मांडीवर. जात्या शेळी पैद्या सोडून.
जाऊ दे, येईल पाच ते. तुम्ही जाता खरी तिथपर्यंत, ते बरोबर येईल. चल चल म्हणा तेव्हा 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 तेव्हा. जा जा शेळीपाशी जा ना, इकडे नाही, शेळीपाशी जा सोनू, जा घेऊन चल म्हणा, चल राणी आवाज देते. अरे तुमसोबत खेळायला लागली ती शेळीला रागती ना तिकडं. <laughs> हम्म, गेला आता तिच्यापाशी खेळू द्या आता तिच्यापाशी तिला पाठीला. हॅलो फ्रेंड, तर आता आज आहे ना शनिवार आहे, तर मिस्टर दूध घालायला आणि आणू सोनू सोबत चालले गाडीवरती. पिल्लू पाहती इकडं. शनिवार आहे ना आज, सकाळची शाळा आहे ना आज त्यांना, शनिवार आहे, तर चालले गाडीवरती. मिस्टर दूध घालायला पण चालले आणि आणू सोनूला पण सोडवायला चालले. गेल्या गेल्या आणू दिदीन त्या. पिल्लू, दिवसापासून भरपूर अशी थंडी पडलेली आहे. मधी मधी कसं आभाळ आलं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं, त्यावेळेस थंडी कमी होती, पण आता परत थंडी खूप वाढली आहे. आज तर खूप थंडी आहे, त्यामुळे पिल्लूला आहे ना आम्ही मस्त असं स्वेटर घालून तिला एकदम पॅक करून घेतो. पण तिला आहे ना स्वेटर आवडत नाही मेन मेन म्हणजे आहे ना पिल्लू, तुला स्वेटर नाही आवडत? हम्म? नाही, आता तरी सवय लागली तिला, थोडं थोडं घालतोय. नाही तर अगोदर आहे ना पहिले वेळेस ज्यावेळेस तिचं सिक्स मंथ कंप्लीट झालते ना त्यावेळेस तिला घातलं होतं ना स्वेटर, त्यावेळेस खूप रडायला लागली होती. त्यानंतर ते स्वेटर काढून टाकलं आम्ही, आहे ना पिल्लू? हम्म? तर ते स्वेटर काढून टाकलं आणि मग आता तिला कसं थोडी थोडी सवय लागली म्हणून ती आता शांत आहे, नाही तर लई रडली असते आज पण. शिवन्या थोडंसं मोठं होतंय, थोडंसं मोठंच आणलंय स्वेटर, त्यामुळे थोडंसं ना दुमतं केलेलं आहे ना पिल्लू? मोठं होतंय ना थोडं, बरं आहे, वाढते अंगाला. शिवन्या कुठे एवढीच राहणार आहे, शिवन्या वाढणारच आहे ना हाईट तिचीवाली, है ना? ओढायला पाहती ती, थोडंसं मोठं आहे तिला पण बरं आहे, सवय लागेल तिला स्वेटरची, है ना बाई? लय नरम आहे बरं का हे स्वेटर, एकदम असं मऊ आहे, मुलायम.